दौऱ्यावर आहात, बैठकांचं आयोजन आहे, नेमकं काय नियोजन, कसा आढावा घेत आहे?
प्रामुख्याने नाशिकच्या मत्स्य विभागाचा आढावा हा या दौऱ्याचा मुख्य हेतू आहे. साधारण मी 2 आठवड्यामध्ये एक एक जिल्हा जाऊन, जिल्ह्यामध्ये जाऊन मत्स्य खात्याचा आढावा घेण्याचं एकंदरीत आमचं नियोजन असतं आणि त्या विभागामध्ये नेमकं मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून काय काम सुरू आहे आणि मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे मत्स्य खातं काय काय प्रयत्न करत आहे या सगळ्या दृष्टिकोनातून एक आढावा घ्यावा ह्याचे माझे सातत्याने दौरे सुरू असतात. 2 आठवड्या अगोदर मी छत्रपती संभाजीनगरला गेलेलो. आज आपल्या नाशिक डिव्हिजनचा आढावा घेण्यासाठी मी आता इथे आलेलो आहे आणि एकंदरीत आता कृषीचा दर्जा दिल्यानंतर मत्स्य व्यवसायाला आणि काही मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि मच्छीमारांच्या हिताचे काही महत्त्वाचे GR जिथे आपण शेतकऱ्यांप्रमाणे त्यांना काही सवलती देण्याच्या सुरुवात केलेल्या आहेत, तर त्याची अंमलबजावणी कशी सुरू आहे. उदाहरण किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण फायदे मिळवून देणार आहोत, तर त्याचा एकंदरीत आढावा आणि त्याची एक रचना लावण्याच्या दृष्टिकोनातून आज मी नाशिकच्या दौऱ्यावर आलेलो आहे.
या ठिकाणी मत्स्य व्यवसाय चिरंजीवांना एक भूखंड दिला गेला, त्याच्यावर आता वाद सुरू झालेला आहे. नियमबाह्य पद्धतीने
मी त्याच्या बाबतीमध्ये मला काय आता तर माहिती नाहीये, माहिती आल्यानंतर आपण बोलू शकतो, पण त्या संबंधित काय भूमिका घ्यायची आहे ते भारतीय जनता पक्षाचे आमचे अधिकृत लोक बोलतील त्या बाबतीत.
सिंधुदुर्गामध्ये पालकमंत्र्यांची इच्छा.
नियम जो आहे तो मालेगावमध्ये धाब्यावर बसवण्यात आला. उर्दू शाळा आहे बेकायदेशीर पद्धतीने सुट्ट्यांवर गेलेले 80 शाळा ज्या आहे त्या बंद आहे आणि वंदे मातरम तिथं गायलं गेलेलं आहे.
म्हणून तर बोलतो ना, या लोकांना आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये किती काय ठेवावं हा आता खरंच विचार करण्याची वेळ आहे. म्हणजे सरकारी योजना सगळ्या आमच्या वापरायच्या, हा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना 100% वापरायचे, तेव्हा मोदीजींवर आक्षेप नसतो. पण मतदान करताना लगेच इस्लाम आठवतं, मग कुराण आठवतं, सगळं आठवतं तेव्हा. मग आता हे सगळे तुम्हाला ह्या देशामध्ये राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानायचं नाहीये, तुम्हाला इथे शरिया कानून तिथे आणायचं आहे. मग ह्या लोकांना आम्ही देशामध्ये राज्यामध्ये ठेवायचं कशाला? जावा ना तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये किंवा अब्बाच्या कराचीमध्ये, तिथे शुक्रवारी गॅस सिलेंडर वरती करा ना, कोण बघायला येतंय, कोण बघायला येतंय तुम्हाला? पण इथे आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाचे कायदे कानून मानायचे नसतील ना, तर मग अशा लोकांना आमच्या भूमीमध्ये राहण्याचा अधिकारच नाही. ही घाण आहे खरं म्हटलं तर. पाकिस्तानमध्ये कोणी अगर भगवद्गीता मी शाळेमध्ये चालू करणार, फाडून खातील त्याला, जिवंत ठोकून टाकतील त्याला. पण हे एवढी हिंमत करणारे आम्ही आमच्या देशामध्ये ठेवायचे कशाला हे लोकांना? तुमच्या कुंभ मेळाव्याच्या इथे जेव्हा सुरू होईल तिथे फक्त हिंदूंची दुकानं लागली पाहिजे अशी माझी तर मागणी असणार. कशाला पाहिजे तिथे गोल टोपी दाढीवाले तिकडे त्यांची दुकानं थुकून देतात, तसं पण सगळं
आध्यात्मिक आघाडी
थुकून देतात. मग ह्या सगळ्या तो अगर हिंदूंचा एवढा मोठा सण आहे, हिंदूंचा एवढा महाकुंभ आहे, तिथे सगळे हिंदूंचीच दुकानं असली पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. त्र्यंबकच्या इथे बघा किती आहेत ते सगळे हिंदूंची दुकानं आहेत तिकडे, त्यांचं काय काम तिकडे? आम्ही त्यांच्या मस्जिदीच्या बाहेर ते काय त्यांचे विकायला जातो का? काफिराकडून घेण्याची त्यांच्याकडे काय परवानगी आहे? त्यांच्या कुराणमध्ये परवानगी आहे काफिराकडून घेण्याची? लगेच फेकून टाकतील. मग महाकुंभच्या इथे पण आजूबाजू ते फिरकता पण कामा नाही असे, मग ते पण नाव बदलून येणार. मग दुकानाच्या बाहेर जय श्रीराम फुलवाले लिहिणार आणि आतमध्ये अब्दुल बसला असणार. हे सगळे लोक हे गोष्टी आता तुम्हाला अगर आमचा नियम कायदा पाळायचा नाही ना, आम्हाला पण तुमची घाण नको तुमच्यासारखी.
कुंभमेळ्याच्या अनुषंगाने मागणी करणार.
पण मग आपण अशी सरकारकडे काय
जे माझं म्हणणं आहे सगळ्या हिंदू समाजाने जे काय आमचे साधू संत येतील, जे काय आयोजन, सगळ्या लोकांनी सतर्क राहून हिंदूंचीच दुकानं महाकुंभच्या इथे लागलीच पाहिजे, दुसऱ्यांना जागा नको. कारण का ते मूर्ती पूजन करत नाहीत, ते आपल्या धर्माला मानत नाहीत. तुम्ही अगर तुमच्यासाठी आम्ही अगर काफीरच असू तर तुमचं काम काय तिकडे? आमच्याकडून घेण्यात तुम्हाला हराम आहे म्हणून तुम्हाला थुकायला लागतंय. फुलं पण जे आम्हाला देणार ना त्याच्यात देणार. विचारा नाही का कोणातरी उभा करा माझ्या बाजूला, खरं आहे का खोटं आहे, हिंमत असेल तर.
आध्यात्मिक आघाडीचं असं म्हणणं आहे की जर ज्या मदरशांमध्ये वंदे मातरम.
हे सगळे मुळामध्ये किती सगळे मौलानाच खरं म्हटलं तर ते सगळं डुप्लिकेट विषय असतो, तर त्यांच्याकडे डुप्लिकेटच सामान मिळणार, तुम्हाला कसं ओरिजिनल मिळणार?
राणेसाहेब,
ओरिजिनल कारण का सगळे मौलाना पहिले हिंदूच होते.
संजय राऊत यांची प्रकृती खालावलेली आहे, रुग्णालयात.
तर मी सिंधुदुर्गामध्ये जाऊन देईन. सिंधुदुर्ग पुरता तो विषय आहे, राज्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या संबंधित काही भूमिका घ्यायची असेल तर आमची शेवटी महायुती आहे, आम्ही सगळे मित्रपक्ष आहोत.
त्यांचं असं म्हणणं होतं
मित्रपक्ष असल्यामुळे मित्रांना बोलण्यासाठी, मित्रांशी चर्चा करण्यासाठी मला नाशिकवरून उत्तर देण्याची गरज नाही.
त्यांचं असं म्हणणं होतं की युतीसाठी मी आणि उदय सामंत मुख्यमंत्र्यांना भेटलो, रवींद्र चव्हाण.
मी तुम्हाला तेच बोलतो ना की ह्याचं उत्तर मी आमच्या मित्रपक्षाला जिथून त्यांनी विचारले, ज्याच्या संबंधित त्यांनी विचारले, सिंधुदुर्गामध्ये जाऊन उत्तर देईन.
नितेशजी, पण निवडणुकीमध्ये आता जे बैठका होत आहेत तुमच्या.